येत्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या वतीने वाहनांची कसून तपासणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यात शेकडो किलोची अफूची झाडे जप्त करण्यात आली आहे. जाफराबाद तालुक्यातील काळेगाव परिसरात ही घटना घडली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर शिंदे आणि पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील जायभाये यांच्या विशेष पथकाने ही कारवाई केली आहे. सोपान शेषराव चव्हाण यांच्या गट नंबर 170 मध्ये अफूची झाडे मिळून आली. आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अफूची झाडे जप्त केलीत. पोलिसांच्या या कारवाईमुळे अफूचा व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालन्याचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी. पाहुयात.
काळेगाव शिवारात गट क्रमांक 170 याच्यामध्ये सोपान शेषराव चव्हाण या इसमाने त्याच्या 15 गुंठे जमिनी शेतीमध्ये अफूची लागवड केल्याची गोपनीय माहिती आम्हाला मिळाली. त्यावरून आम्ही स्वतः DYSP Jaybhaye, ठाणेदार टेंभुर्णी श्री शिंदे साहेब, ठाणेदार जाफराबाद श्री खोपडे साहेब, SDP ऑफिसची टीम आणि पोलीस स्टेशनची टीम असे एकत्रितरित्या कारवाई शेतामध्ये केलेली आहे. कारवाई सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अफूची लागवड केलेली अफूच्या बोंडासहित हस्तगत झालेली आहे. शासकीय पंचासमक्ष योग्य पद्धतीने याचा पंचनामा सध्या सुरू आहे आणि लवकरच याच्यावरती गुन्हा दाखल होऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.